नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2024 साली घेण्यात आलेल्या पेपर 2 मधील सामाजिक शास्त्रे या विभागातील मराठी विभागातील प्रश्न. मागील भागात आपण 10 प्रश्न बघितले होते. आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आज पाऊस येईल बहुतेक, रिकामी जागा या वाक्यातून कोणता अर्थ सूचित होतो? पर्याय दिले आहेत आज्ञार्थ, स्वार्थ, विद्यार्थी आणि संकेतार्थ. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, संकेतार्थ. प्रश्न क्रमांक 22, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? पर्याय आहे निष्फळ, निष्कपट, निरीच्छा, निष्कारण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, निरीच्छा. प्रश्न क्रमांक 13, कृतघ्न घरजावई सुखद ही कोणत्या समास प्रकाराची उदाहरणे आहेत? पर्याय आहेत अव्ययीभाव, तत्पुरुष, द्विगु, द्वंद्व. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तत्पुरुष. प्रश्न क्रमांक 14, पुढीलपैकी तलाव शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? प्रत्यय आहे कासार, तरंगिणी, रत्नाकर, तडाग. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, रत्नाकर. प्रश्न क्रमांक 15, पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्द नसलेली जोडी कोणती? उदय अस्त, कृशण कंजूष, कृश स्थूल, उघड गुप्त. याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, कृशण विरुद्ध कंजूस. त्यानंतर उतारा दिलेला आहेत 16 ते 18 प्रश्न त्याच्यावर उतारावरून आपल्याला सोडवायची आहे. तो उतारा असा आहे, साने गुरुजींनी रामायणातील सुंदर गोष्ट सांगितली आहे. राम शबरीच्या आश्रमाजवळ फिरत असताना त्या वनात त्याला सर्वत्र फुले फुललेली दिसली. ती फुले कोमेजत नसत व त्याची सदैव मधुर वास येत असत. शबरीकडे चौकशी केल्यावर तिने त्या फुलांचा इतिहास सांगितला. या ठिकाणी पूर्वी मातंग ऋषीचा आश्रम होता. पावसाळा जवळ येत होता, त्यासाठी 4 महिने पुरेल इतकी जळ उन्हाळ्यातच साठविणे आवश्यक होते. आश्रमात पुष्कळ विद्यार्थी होते, परंतु विद्यार्थी हे काम टाळू पाहत होते. शेवटी मातंग ऋषी स्वतःच कुऱ्हाड घेऊन निघाले. हे पाहून विद्यार्थ्यांनाही उठावे लागले. जंगलात जाऊन त्यांनी वाळलेली लाकडे गोळा केली व मोठ्या मोळ्या बांधल्या. कष्ट करून सगळे घामाघूम होऊन गेले. भर उन्हाळ्याच्या उन्हात सगळे त्या मोळ्या घेऊन चालत आश्रमाजवळ परत आले. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून सगळे नदीवर आंघोळीला गेले, तेव्हा ही सुवासिक फुले उमललेली दिसली. आदल्या दिवशी जिथे त्यांनी घाम गाळला होता तिथे ते फुले उमललेली होती.
आता बघूया उत्तरावरील प्रश्न. प्रश्न क्रमांक 16. शबरीच्या आश्रमाजवळ फुललेल्या फुलांचे वैशिष्ट्य काय होते? फुले कोमेजलेली होती, फुले सुगंधी होती, फुले रंगबिरंगी होती, फुलांना दुर्गंधी येत होती. याचं अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक 2, फुले सुगंधी होती. प्रश्न क्रमांक 17. या उत्तरातून विद्यार्थ्यांच्या मनावर काय ठसविल्याचे आहे? पर्याय आहे वेळेचे महत्त्व, कष्टाचे महत्त्व, सहकाराची वृत्ती, संयमीपणा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कष्टाचे महत्त्व. पुढील प्रश्न, पुढीलपैकी कोणाचा उल्लेख उत्तरात आलेला नाही? राम, शबरी, मातंग ऋषी, दशरथ. याचं अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक 4, दशरथ. त्यानंतर आहे 19 ते 21 यावर कवितेवर आधारित प्रश्न आहेत. कविता बघूया. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यांमधला कैदी, माझे नि तुझे व्हायचे ते सूर कधी स्वांदी. माझ्यावर लिहिती गीते या मंद स्मरण लहरी, माझ्यावर चित्रित होते गारुड्याची गर्द भरारी. जंगल लंगर तुझिया पायी, तू पीस कसा होणार, माझ्याहून आहे योग्य भूमीला प्रश्न विचार. आभाळ म्हणाले नाही, भूमीही म्हणाली नाही, मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही. पाण्यात जळली लंका, <clears throat> लाह्यांपरी आसू झाले, उच्चारून होण्याआधी उच्चाटन शब्द आले. दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अल्पित सरली, मी कागद झाले आहे चल लिही असे ती वदली. प्रश्न बघूया कवितेवर आधारित. प्रश्न क्रमांक 19. विनायकाच्या मदतीस कोण धावून आले? पर्याय आहे आभाळ, भूमी, भिंत, समुद्र. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, भिंत. प्रश्न क्रमांक 20. जड लंगर तुझिया पायी या ओळीतून काय सूचित होते? पर्याय आहे स्वातंत्र्य, मुक्तपणा, अमर्यादपणा, पारतंत्र्य. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, पारतंत्र्य. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 21. दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरली या ओळीतून कोणता अलंकार आला आहे? पर्याय आहेत यमक, छेदना, गुणोक्ती, उत्प्रेक्षा, उपमा. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, उत्प्रेक्षा अलंकार. या पुढील प्रश्न आपण पुढील भागात बघूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.